इथिओपियाच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी ओमानची राजधानी मस्कत इथं दाखल. पंतप्रधानांचं विमानतळावर उत्साहात स्वागत. ओमानच्या उपपंतप्रधानांबरोबर मोदी यांची चर्चा. या दौऱ्यात मुक्त व्यापार करारावर निर्णायक चर्चा होण्याची शक्यता. ग्लोबल साऊथमधले देश आपलं भविष्य घडवत असून भारताचा या प्रयत्नात कायम पाठिंबा असेल, इथिओपियाच्या संसदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. लोकसभेत अणुऊर्जा सुधारणा विधेयक मंजूर. देशाची अणुऊर्जा क्षमता वाढवून नव्या पिढ्यांना स्वच्छ आणि सुरक्षित ऊर्जा देण्यासाठी विधेयक महत्त्वाचं, डॉक्टर जितेंद्र सिंह. राज्यसभेत सबका बीमा सबकी रक्षा हे विमा सुधारणा विधेयक मंजूर. लोकसभेत जी रामजी विधेयकावर चर्चा सुरू. वाढवण बंदराशी संबंधित डहाणू आणि पालघरच्या विकासाचा एक बृहत आराखडा तयार करण्यात येत असल्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची लोकसभेत माहिती. भारतीय लष्कराचं सामर्थ्य वाढवणारे तीन अपाचे हेलिकॉप्टर्स लष्कराच्या ताफ्यात दाखल, तर नौदलाच्या ताफ्यातही M H sixty Rio chopper समाविष्ट. राज्यातील गड किल्ल्यांसह संरक्षित स्मारकांवरील सर्व अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची माहिती. आणि सदनिका घोटाळा प्रकरणी क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी.